मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले सुबोध भाऊचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी आलेली सर्व मंडळी, माता भगिनी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, मला वाटते आमचे मित्र शैलेश सावजी यांनी अतिशय मेहनतीतून कल्पना खरा साहेब, कुठलाही जरी कारखाना, कुठलाही जरी इंडस्ट्री इथं आणायची असेल तर त्यासाठी पहिले पायाभूत सुविधा लागतात. ट्रान्सपोर्टिंगची सुविधा लागते, वीज लागतं, पाणी लागतं. आज या मेहकरमध्ये जर एखादी इंडस्ट्री झाली, इथलचा कंटेनर जेएनपीटीला न्यायचा असला तर पस्तीस घंटे लागत होते आणि जेएनपीटी वरून इम्पोर्ट केलेलं साहित्य जर तिथून इथे आणायचं असेल तर ते कंटेनर ट्रक यायला पस्तीस घंटे मेहकरात लागत होते. कोणता इंडस्ट्रीजवाला येणार? मेहकरात तर पंचवीस लाखानं एकरानं लागेल तेवढ्या जमिनी भेटतात. इंडस्ट्रीवाले तिकडे दोन दोन कोटी रुपये एकराच्या जमिनी विकत घेऊन त्याच्यावर इंडस्ट्री उभ्या करून आले, त्यांना काही शोक आला का? पण बाकीच्या ज्या सुविधा त्यांना पाहिजेत कायमस्वरूपी त्या आपल्याकडे नव्हत्या. आज समृद्धी महामार्ग झाला, आज इथून पाच तासाच्या आत आपण मुंबई जेएनपीटीला जाऊ शकतो. आता हळूहळू इंडस्ट्री यायला सुरुवात होईल. पाण्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपल्याला बॅकलॉग आपण म्हणतो मेहकर मतदारसंघातला, पण मी खात्रीनं सांगतो की मी इरिगेशन मिनिस्टर होतो अडीच वर्ष या मेहकर मतदारसंघातला. फक्त भाऊ एक स्पॉट बाकी राहिलेला आहे धरणात, बाकी आता धरण होईल असा एकही स्पॉट आपल्या पूर्ण मेहकर लोणार तालुक्यात शिल्लक नाही. आणि तो स्पॉट आहे आपल्या नागापूर जवळच, आपली कोणती नदी दोनगावची कास नदीवरचा, तोही शेतकऱ्यांचा विरोध होता. कोणी म्हणे वर घ्या, कोणी म्हणे खाली घ्या, आणि त्याच्यात ते कास नदीवरचं धरण राहिलं
त्याच्यात तुम्हाला राजकारणात वाचायचं होतं म्हणून ते ठरलं.
नाही. ठीक आहे भाऊ, आपण सगळेजण प्रत्येक जण जो निर्णय असतो तो आपला राजकीय असतो, राजकीय मताच्या पेट्या भरण्यासाठीच असतो. कोणताही राजकारणी काही दानशूरपणानं माझं नुकसान झालं चालते, मी पडलो तर चालते, पण मी लोकांसाठी करेल असं कधी करत नाही. आता तुमचाही हा सात दिवसाचा कार्यक्रम आहे, कारण की तुम्हाला अजून आमदारकी लढायचे आहे, लोकांशी जोड जमा करून ठेवावंच लागणार आहे. नाही तर ही जनता काही कोणाची बांधलेली नाही. जरासं रिकामपण सापडलं तर जनता पांगून जाते, आणि एकदा पांगलेली जनता जमा करायचं म्हणलं की खूप अवघड होतं. आणि म्हणून राजकीय जीवनामध्ये ज्याला टिकून राहायचं त्याला असे कार्यक्रम हे करावेच लागतात. मग ते वाढदिवसाचे असतील, कुठले धार्मिक कार्यक्रम असतील, कुठं सांस्कृतिक कार्यक्रम असतील, की जेणेकरून कार्यकर्त्यासोबतची आपली नाळ ही कायमस्वरूपी बांधलेली असली पाहिजे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी जसं सांगितलं की माझ्या आमदारकीच्या काळामध्ये भाऊ तुम्ही जसं म्हणता तसं मी कधी पावती पुस्तक छापलं नाही, कधी मतदारसंघात पावत्या फाडल्या नाही.
जे काही लोकांनी प्रेम केलं, भरभरून प्रेम केलं, भरभरून आशीर्वाद दिले, त्याचा उतराई होण्यासाठी मनापासून काम करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने या ठिकाणी केला. मला वाटते तो प्रत्येक जण करतो. पण कार्यकर्त्याची जाणीव कोण ठेवू शकतो? ज्यांनी कार्यकर्ते तयार केले तोच कार्यकर्त्याची जाणीव ठेवू शकतो. सुबोध भाऊन सुद्धा कार्यकर्ते जमा केले आणि त्यांनी सांगितले की ते छोट्या समाजातून आले. ही गोष्ट खरी आहे की एका लहानशा तीनशे साडेतीनशे मतदान त्यांच्या समाजाचं असेल, पण त्या समाजाच्या पलीकडे जाऊन त्यांनी सुद्धा आपले राजकीय फंडे वेगवेगळे वापरून शंकरपट बी भरवले. भाऊ तर काय बैलाचा शौक होता तुम्हाला असं नाही. मी विचारलं आल्या आल्या खिल्लारी जोडी भाऊ आपली आहे का, की तुम्हाला लोक जमवायचे होते, म्हणजे मी जमवत होतो, मी जमवत आलो, तुम्ही जमवत आले, इथलचे सगळे झालेले आमदारांनी तेच कामं केलेले आहेत आमदार होण्यासाठी, असं नाही काही. पण या ठिकाणी निश्चितपणानं सुबोध भाऊ सारखा एक चाणाक्ष विरोधक हा गेल्या पस्तीस वर्ष माझ्या विरोधामध्ये उभा असल्यामुळं माझ्या जीवनामधल्या अनेक चुकीच्या गोष्टी मला टाळता आल्या. नाही तर भाऊ माझ्याकडूनही खूप चुका झाल्या असत्या. एकदा सत्तेवर माणूस गेला की त्याचे हात आभाळालाच लागलेले असतात आणि पाय जमिनीच्या वर गेलेले असतात. पण समोरचा माणूस जर आपल्यावर लक्ष ठेवणारा चाणाक्ष आणि तत्पर त्या ठिकाणी असेल तर आपल्याला मग आपले पाय जमिनीवर ठेवूनच जर कारभार केला तर तो जास्त काळ त्या ठिकाणी टिकतो आणि चालतो. आणि समाजाच्या बाबतीमध्ये म्हणता असाल भाऊ तर तुमच्या विरोधात बी तुम्ही जे मला सांगितलं की तुमचं गणगोत मोठं, आर्थिक संपत्ती, आता तुम्हाला माहिती आहे की तुमचा शाहूकारकीचा धंदा होता लहान मोठा होता, सराफीचा होता, सराफीचा होता. पण इंग्रजाच्या काळामध्ये ज्यावेळेस ह्या बँका नव्हत्या त्यावेळेस आमच्या पंजोबाची शाहूकारकी त्या काळामध्ये होती. आणि आमच्या आजोबाला बंद्या डोणगावमध्ये शाहूकार बुवा म्हणूनच त्या ठिकाणी ओळखल्या जाते. त्यावेळेस बँका नव्हत्या, दारू रजिस्टर शाहूकारकी, नंतर ती राहिली नाही. पण निश्चित त्या ठिकाणी घरच्या लोकांची संपत्ती होतीच, आहेच. पण या राजकारणामध्ये मराठा समाजाचं, मी ज्यावेळेस बारकाई समाज केला भाऊ, आपल्या मतदारसंघामध्ये मराठा समाज फक्त सत्तावीस टक्के, त्र्याहत्तर टक्के लोक इतर समाजाचे आहेत. आणि मी जवळपास तिन्ही वेळा तुमच्या संघ निवडून आलो तो एकावन्न टक्के मतं घेऊन निवडून आले. म्हणजे माझ्या विरोधातल्या सगळ्या उमेदवाराची बेरीज एक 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 किस्सा सांगू भाऊ आपला बुलढाण्याच्या मतदान केंद्रातला. भाऊ आले माझ्याकडे, मला म्हणे प्रतापराव एक गोष्ट बोलू का? म्हणलं भाऊ बोला, काय हरकत आहे आता, फक्त चांगल्या शब्दात बोला बा. तुम्ही डोणगावचे आहेत, मी मादनीचा आहे, दोघांची भाषा सारखी घेऊ नको व्हायला. नाही नाही म्हणत मला चांगलं बोला का, म्हणजे तुम्ही कार्यकर्त्याला फसवून राहिले. म्हणलं मी काय केलं बाबा फसवायला कार्यकर्ता? नाही म्हणजे तुम्ही कार्यकर्त्याला सट्टे लावायचे सांगत.
मी म्हणलं भाऊ मी कशाला सट्टे लावायचे सांगू, आता त्याने सट्टा लावला असेल, जिंकला तर काही तो मला आणून देणार नाही की बघ तू निवडणुकीत खर्च झाला घ्या माझ्या सट्ट्यातले अर्धे जिंकलेले पैसे, आणि हरला तरी काही मला मागायला येणार नाही की मी तुमच्यासाठी हरलो मला द्या काही पैसे. ज्याला कोणाला आत्मविश्वास असतो, पक्ष जिंकायचा असेल त्याने लावले असतील सट्टे, ते म्हणत नाही. मग मला म्हणत जिंकायचं गणित काय? मी म्हणलं भाऊ आता जिंका. मला वाटते त्यावेळेस श्यामबाबू बी उभे होते, भास्करराव काळे होते, किशोर मापारी होते, सुबोध भाऊ होते, मी होतो. मग सुबोध भाऊ म्हणत का कसं काय राहील मतदानाचं, आम्ही दोघं जण ते मतमोजणी केंद्रातले विषय हा ते बुलढाण्यात एकत्र मतमोजणी. मग भाऊ म्हणा सांगा. मग माझ्या डोक्यात पटकन लाईट लागला, म्हणलं आता इथं भाऊला विजयी केलं तरच आपल्याला शांतता लाभल, नाही तर पुन्हा त्याच्या गणिताला तोंड आपल्याला देत बसायला. मग भाऊनं मला विचारलं एकेका उमेदवाराचं, मग का किशोर मापारीला किती मतं पडतील? मला माहित होतं आता राजकारणात थोडं मी बी परिपक्व झालेला होतो, समजत होतं. म्हणलं किशोर मापारीचे मतं वाढवल्याशिवाय आपला पराभव भाऊ दिसणार नाही. म्हणलं लोणार तालुक्यातला एकमेव उमेदवार आहे, सगळा लोणार तालुका त्याच्या मागे आहे, आपण सगळे मेहकर तालुक्यातले आहोत, इकडेही त्यांचे नाते गोते भरपूर आहे. तर म्हणलं किशोर मापारी तीस एक हजार मतं तरी घेईल, पंचवीस तीस. भाऊ म्हणायचे बरोबर. मग मला भास्कर काळे किती मतं घेतील? मला त्याच्या मागे शरद पवाराचा डोक्यावर राहते, कर्मचारी लोक त्याच्या पाठीमागे आहेत, शरद पवाराची निशाणी होती त्याला. मला म्हणलं ते बी वीस पंचवीस हजार मतं घेतील. म्हणत बरोबर. मग श्यामबाबू किती मतं घेतील? म्हणलं श्यामबाबू श्यामबाबू कोण मतं देणार आहे? म्हटलं लहानसा समाज आहे, तुमच्या दोघात त्याची विभागणी झाली, काँग्रेसचं काही एवढं हे नाही, काँग्रेसचे म्हणून तुम्हालाच लोक ओळखतात, श्यामभाऊ दहा हजाराच्या आत. मला म्हणत शाबास, याला म्हणतात गेले. मग राहिलो आम्ही दोघं. मला मग तुम्हाला किती मतं पडतील? मी डोक्यातल्या डोक्यात एक दोन मिनिटं थांबलो, विचार केला, म्हणलं आता उरलेल्या मतामध्ये भाऊचे मतं जास्त दिसले पाहिजे तर आपल्याला कमी सांगायला लागते. मग मी विचार करून कमी मतं सांगितले की मला इतके पडतील. मग भाऊ म्हणत आता किती राहिले शिल्लक? मग काढलं कागदावर, त्याच्यावर कागदावर गणित आलं, सुबोध भाऊ पाच हजार मतांना विजय, त्यानं माझ्या पाठीवर थाप मारली. हे आलं म्हणतात म्हणे गणित. मतमोजणीचे ते सार्टिंग चालू होतं त्यावेळेस मध्ये. मग सगळं झालं, हे झालं. मग पुन्हा आलं भाऊ, म्हणलं भाऊ एक सांगू का आता शेवटचा अंदाज? म्हणलं मी तुमच्याजवळ एक कागद लिहून देतो, मतमोजणी झाल्यावर ते वाचा. मग मी त्याच्यावर लिहिलं सुबोध भाऊ सावजी अधिक श्यामभाऊ उमाळकर अधिक भास्करराव काळे अधिक Kishor Mapari is equal to Pratap Jadhav. ती चिठ्ठी घडी करून भाऊच्या खिशात दिली. म्हणलं भाऊ भाऊचा विश्वास, पण मग शेवटी पण भाऊचा स्वभाव किती जिद्दी. भाऊ खूप मागे गेले माझ्यापेक्षा मतदानामध्ये, पण भाऊ तिथं तट ढोक. म्हणलं भाऊ जाणार आता घरी. नाही हो म्हणे, मला तर काँग्रेसपेक्षा एक मत तरी शिल्लक घ्यायचे.
शेवटच्या फेरीला भाऊ थांबला आणि या दोघांनी टसल चालू होती, श्यामभाऊ मध्ये आणि सुबोध मध्ये. मी खूप पुढे निघून गेलो. कधी एखादी फेरी झाली की श्यामभाऊ चाळीस पन्नास साठ सत्तर मतांना पुढे जायचे, दुसरी फेरी झाली. पण भाऊला आत्मविश्वास होता की भाऊचा ज्या गावावर विश्वास होता की तिकडचं जे लोणार भागातलं टिटवी गंधानी वगैरे ते सर्कल, सावरगाव वगैरे रायगाव, आणि ते सर्कल लागला. भाऊ त्या ठिकाणी मला वाटते दीड दोनशे काहीतरी मतानं पुढे गेले. भाऊनं म्हणजे मी विजयी झाल्यानंतर जेवढा आनंद साजरा मला वाटला नाही तितका विजय आनंद भाऊला वाटला. की का वाटला की काँग्रेसनं त्यांना उमेदवारी दिली नव्हती, त्यांनी काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा जास्त मतं घेतल्याचा आनंद त्यांनी तिथं साजरा केला. म्हणजे भाऊ याला किती दिलदारपणा लागतो असं मत सादर करायला, पराभूत झाले. पण ते आम्ही भाऊकडून शिकलो. आणि म्हणून आजही भाऊ या जीवनामधल्या माझ्या पस्तीस चाळीस वर्षाच्या जीवनामध्ये निश्चित तुमच्यासारखा विरोध, आपण म्हणतो तुकाराम महाराज सांगून गेलेले निंदकाचे घर असावे शेजारी, तुमच्यासारखा विरोधक आमच्या समोर होता म्हणूनच आम्ही शिस्तीनं या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न आमच्याकडून झाला आणि त्यामुळे आम्ही राजकीय जीवनामध्ये यशस्वी झालो. पण भाऊ आज तुमचा ऐंशीवा या ठिकाणी वाढदिवस आहे, तुम्ही शतायुषी व्हा अशा मी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो. कारण की मी आता पासष्ट वर्षाचा, सुबोध भाऊ ऐंशी वर्षाचा आहे, तर मी आणखीन दोन तीन निवडणुका मी बी भाऊसाहेब लढू शकतो, असं काही नाही. त्याच्या इथं मतदारसंघ ओपन झाला तर आणि होईल आता दोन हजार एकोणतीसचं डिलिमिटेशन झाल्यानंतर मतदारसंघ बरेच फेरबदल होतील. पण माणसानं लढणं कसं असताना बी कुस्ती कशी आहे, निवडणुकीमध्ये नुरा कुस्ती झाली की लोकांना करमत नाही. कुस्ती कशी घासून घुसून झाली पाहिजे. आणि आमच्या दोघांना ज्याही आम्ही निवडणुका लढल्या घासून, आम्ही कधी एकमेकाचं हे केले नाही. आणि आम्ही राजकारणामध्ये या ठिकाणी निश्चितपणानं भाऊनं सांगितलं की बंद्या जिल्ह्याला नव्हे तर या अकोला वाशिम या सगळ्या दोन चार पाच जिल्ह्याला सुद्धा आश्चर्य वाटेल की आज आम्ही दोघं एका स्टेजवर आणि आम्ही एकमेकाची स्तुती करतो. हे निश्चितच मला वाटतं पत्रकारासाठी सुद्धा एक मोठा आश्चर्याचाच विषय त्या ठिकाणी. पण भाऊनं सांगितलं चांगलं तेच लिहा, टी आर पी वाढवण्यासाठी आमच्या काही शब्दाचा उपयोग तिथं करून घेऊ नका. पण खऱ्या अर्थानं मी मनापासून दाद देतो त्या आमच्या भगिनी सपनाताईंची की त्या बाईनं सुबोध भाऊ सारख्या माणसासोबत खांद्याला खांदा लावून शेवटच्या क्षणाला साथ दिली. म्हणजे काही माणसाचं आयुष्य असं असतं की इस्तो हातात धरा पण त्या माणसाच्या जवळ, पण त्या भगिनीचं मन किती मोठं, किती मोठा संसार राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये, धार्मिक कार्यामध्ये, आणि ते सगळं झाल्यानंतर कुटुंब सांभाळण्यामध्ये सुद्धा त्यांनी आपलं एवढं उच्च शिक्षित असताना सुद्धा त्यांनी परिपूर्ण साथ त्या आमच्या त्या ठिकाणी भाऊला दिली. आणि आपण नेहमी म्हणत असतो कुठल्याही यशस्वी पुरुषाच्या मागं एका स्त्रीचा हात असतो. आणि भाऊने बी राजकारणामध्ये जो संघर्ष केला, जे यश संपादन केलं, त्यामध्ये सुद्धा एक महत्वाचा वाटा, महत्वाचा हात सपनाताईंचा त्या ठिकाणी होता. त्यांचा घरातून साथ आणि पाठिंबा होता, म्हणूनच आपण इकडं मोकाट, मग तिकडे जेलात जाणं हो का कोणती केस अंगावर घेणं हो करू शकलो. घरातूनच जर लगाम लागले असते तर मला वाटतं या जीवनामध्ये आपण त्या तडफेनं त्या ठिकाणी काम करू शकलो नसतो. आणि म्हणून आज त्यांचा पंचवीसवा स्मृती दिन सुद्धा या ठिकाणी करत असताना निश्चित त्यांचे सुद्धा आठवणी आपल्या ज्या ज्या लोकांचा त्या ताईंशी संपर्क आला असेल त्या उचमळून आल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. आज भाऊंचा ऐंशीवा वाढदिवस आहे. भाऊ शतायुषी तर काय, पण तुम्ही एकशे दहा वर्षात होते. भाऊ म्हणजे काय, हेल्थ कॉन्शियस वाला माणूस मी जगाच्या पाठीवर जो पाहिला ते फक्त सुबोध. इतकी स्वतःच्या जीवाची काळजी घेणारा माणूस मी पाहिला नाही. पण भाऊ आश्चर्य वाटे, एकीकडे तू म्हणता मी कोणाचा मर्डर करीन आणि तुम्ही दुसरीकडे जीवाला इतकं जपता की पाहतायचं ताट त्याच्या थैलीत असतं, वाट वाटी त्याच्या थैलीत असते, प्यायच्या पाण्याचा पेला त्याच्या थैलीत असते.
मर्डर करायसाठी
लोकांना काय वाटायचं ते वाटो, पण आपलं चांगलं जीवन. आता त्यांनी सांगितलं का ऐंशी वर्षात ना डायबिटीज आहे ना शुगर आहे, नजर अजून चांगली आहे. अजूनही त्याच्या अगोदर सांगितले की पन्नास वर्षासारखे तरुण त्या ठिकाणी ते आपल्याला वाटतात. आणि आपल्या सगळ्याचं जर पाहिलं तर कोणाला शुगर, कोणाला बीपी, कोणाला आणखीन त्रास, कारण की आपण कधी स्वतःची काळजी घेत नाही. भाऊन किती दिवस ते सात्विक पीठ खात होते सोबत, फळं खातात, त्यामुळे तब्येतीला त्याला माहिती की शंभर वर्ष जगण्यासाठी कसं राहावं. आणि म्हणून त्यांनी हायजेनिक पद्धतीनं अतिशय दक्षता ते आपल्या जीवनाची घेतात. मी बऱ्याचदा म्हणतो भाऊ तुमच्या कानात बाळी पाहून आता या वयात अशी काय, पण त्याच्या मागे काहीतरी रहस्य असते त्या जीवनात. आजही पहा त्यांनी कवड्याची माळ, पण भाऊ कवड्याची माळ म्हणजे कसं वैराग्याची निशाणी आहे.
नाही, ही आहे तुळजापूरच्या देवीच्या पाय पाय पायावरची माळ आणि एक माळ आहे.
हो जगदंबा देवीची, हो नाही, पण ती कवड्याची माळ कसं आपण वैराग्याची माळ समजतो ना, आता सगळं संपलं, आरामशीर जीवन जगायचं, लोकांना आशीर्वाद द्यायचे.
हो, अरे हात दुखा लागला इथं चालू ठेवायला तुमचा गोळ्या झाल्या.
ही माळ आहे शिवाजी महाराज सारखं वागायचं, विरोधकाला संपवायचं.
अच्छा, की नेमकं हे काय लोक तुमचं कानातल्या बाळीचं काय रहस्य आहे, या माळाचं काय रहस्य आहे. आता भाऊ मला सांगा, तुम्ही तर काही करायला म्हणजे पटायची, तुम्ही एकदा याचा बोर्ड बी लावून सगळं एखादा ठेवता गाडीवर की इथं माळ कशासाठी, म्हणजे लोकांच्या मनामध्ये नसलेली शंका नको की भाऊन माळ काऊन घातली, भाऊन बाळी काऊन घातली. आणि त्या सोन्याच्या ताटाचं त्या चांदीच्या पेल्याचं एकदा रहस्य आम्हाला सांगा, नाही बाहेर तर घरात तरी एखाद्या वेळेस जमलं तर करून पाहू.
मी जेवायच्या घरी
आणि ह्याच्यातले कोणाला शक्य, कारण की सगळ्यांना जास्त जीवन जगाच वाटते, कोणाला लवकर जीवन यात्रा संपवा असं वाटत नाही. तर याच्यातले काही लोक त्याच्यातलं ज्याला शक्य होईल ते स्वीकारायचा प्रयत्न करतील आणि आपलं आयुष्य दोन पाच वर्ष नाही तुमच्या इतकं शंभर एकशे दहा, पण जे काही लिहिले त्याच्या दोन चार वर्षाची वाढ करायचा प्रयत्न नक्की करतील. असो गमती जमतीचा भाग वेगळा, पण खऱ्या अर्थानं सुबोध भावनं मला मला वाटते पंधरा दिवसापूर्वी फोन केला, प्रतापराव माझा वाढदिवस आहे, असे असे कार्यक्रम आहेत, तुम्हाला यावं लागेल. म्हणलं भाऊ शंभर टक्के मी येईल, फक्त मी जास्त वेळ देऊ शकणार नाही. नाही ते म्हणले तुम्हाला यावं लागेल. आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी या कार्यक्रमाला मला वाटते येईपर्यंतही त्यांना असं वाटलं असेल की मी येतो नाही, कारण काल काय झालं, काल त्यांचा एक मिस कॉल माझ्या फोनवर पडला. मी कार्यक्रमा मीटिंगमध्ये बसेल होतो, त्यांचा फोन आला, माझ्याकडून तो उचलला गेला नाही, मी नंतर करील म्हटलं, पण तो लावला गेला नाही म्हणून पण आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. म्हणजे काय असते बा राजकीय जीवनात त्यांचा काही माझा धुऱ्याला धुरा नाही, त्यांची माझी काही भावबंदकी नाही, त्यांचं माझे काही घराच्या भराल भीतीला भीत नाही की माझं नालीचं पाणी त्याच्या नालीचं, त्यांचं पाणी आमच्या नालीत. आमचा जो विरोध होता तो राजकीय, आमचा जो विरोध होता आम्ही राजकारणामध्ये ते त्यांच्या पक्षाची ध्येय धोरणं घेऊन त्यांच्या विचारानं चालत आले. मी माझ्या पक्षाची ध्येय धोरणं माझा विचार घेऊन मी माझं मार्गक्रमण करत आलो. आमची पक्षाची विचार भिन्नता वेगवेगळी असल्यामुळं अनेकदा आमचे संघर्ष झाले, पण ते संघर्ष आमचे काही असे वैयक्तिक स्वरूपाचे त्या ठिकाणी नक्की नव्हते. पुढेही आमचे राजकीय संघर्ष नक्की होतील भाऊ. आणि मला वाटते तुम्ही राजकीय जीवनामध्ये सक्रिय राहिलाच आहे. काय झालेलं आहे तुम्ही या दोन वर्षात मी पाहिलं, लोकसभेला बी तुम्ही पाहिजे तसे सक्रिय नाही झाले, नाही तर मी एकर मतदारसंघात तरी किमान माझा लीड वाढला असता. म्हणून तुम्हाला आम्हाला असं नेहमी वाटते की भाऊची तब्येत चांगली असली पाहिजे, भाऊ राजकारणात नेहमी करतात त्या ठिकाणी असले पाहिजे. आणि त्यासाठी हा
पक्के चिमटे नाही बसले मला.
<laughs> नाही भाऊला माहिती आहे की आम्ही बऱ्याचदा हे गोष्ट खरी आहे की चिमटे घेऊनच आम्ही भाऊ त्यात असे नाही करत आहे. भाऊचा स्वभाव फार नाही. आता तुम्ही पाहिला इथं आपले आमदार खरा, त्याचं काम त्यांनी केलं, पण त्यांनी त्यांच्या बोलण्यात जे काही वाटण्यास त्यांना समजलं ते बोलण्याचं त्यांनी सोडलं का? तसं भाऊला आम्ही मैदानात आणण्यासाठी आम्हाला भाऊला चिमटे घ्यावं लागत आहे, भाऊच्या विरोधात काहीतरी बोलावं लागत आहे. जेव्हा भाऊनं तिकून डरकाळी फोडली की आमचे इकडचे शिवसेनेचे सगळे वाघ मग त्या ठिकाणी तयार व्हायचे अलर्ट की आता आपल्याला वाघाचा सामना करायचा आणि मग तुटून पडायचं. पण असो, निश्चित आज एक चांगला दिवस आहे. त्यांना मी अभिष्ट चिंतनाच्या माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या संपूर्ण शिवसेना पक्षाच्या वतीनं त्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांचं आयुष्य असंच पुढच्या काळामध्ये सुद्धा निरोगी त्या ठिकाणी राहो.
चांगलं आयुष्य त्यांना मिळो आणि त्यांच्या त्या काही मनो संकल्पना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या. भाऊ त्या ठिकाणी त्या पूर्णत्वात जाण्यासाठी सुद्धा आई जगदंबा त्यांना शक्ती देऊ अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.